नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Chandrakant Chavan, Walchand महाविद्यालय सोलापूर. आज आपल्यापुढे एका विषयाच्या संबंधाने माझं मत व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर आज घडीला सो महाराष्ट्राच्या एकूणच राजकीय जीवनामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एका विषयाच्या संबंधाने चर्चा होते आहे. खरं तर शिवाजी महाराजांनी सुरत लुटली किंवा त्याऐवजी शिवाजी महाराजांनी औरंगजेब बादशहाकडून युद्धखर्च वसूल केला किंवा सुरतेतून खंडणी वसूल केली किंवा त्यांनी ईडीने ज्याप्रमाणे लोकांकडून रकमा वसूल केल्या धाडी टाकून, त्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी सुरतेवर धाड टाकून किंवा स्वारी करून ईडीप्रमाणे सुरतकरांकडून संपत्ती वसूल केली, अशी विविध मतं सध्या आपल्याला वर्तमानपत्रामधून, सोशल मीडियामधून वाचायला, ऐकायला, पाहायला मिळतात. खरं तर इतिहासाकडे बघत असताना आपण त्या काळाच्या दृष्टीने बघितलं पाहिजे. आजच्या संदर्भात आपण इतिहासाकडे पाहायला लागलो तर त्याच्यामधून खूप मोठ्या चुका या आपल्याकडून होण्याची शक्यता असते. किंबहुना शिवाजी महाराजांनी सुरतेवर एकदा नव्हे तर दोनदा स्वारी केली आणि सुरतेची लूट केली असं तत्कालीन कागदपत्रांच्या मधून आपल्याला बघायला मिळतं. मग सुरतेमध्ये असणारे डच असतील, इंग्रज असतील, यासारख्या परकीय व्यापाऱ्यांनी देखील शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली असंच म्हटलेलं आहे. किंवा औरंगजेब बादशहाचे जे काही लेखक होते, मोगल इतिहासकार आहेत, त्यांनी देखील शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली असंच म्हटलेलं आहे. तत्कालीन बहुतांशी सगळ्या कागदपत्रांच्या मधून आपल्याला शिवाजी महाराजांनी सुरत चार दिवस सलग लुटली, रात्रंदिवस, असं म्हटलेलंच आढळतं. आजच्या संदर्भामध्ये एकूणच राजकारणामध्ये आपण बघतो आहोत की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं म्हटल्यामुळे काही जणांना असं वाटायला लागलेलं आहे की आमचं शहर हे शिवाजी महाराजांनी लुटलं आणि त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये शिवाजी महाराजांच्या विषयी एक प्रकारची द्वेषभावना निर्माण होते आहे. आणि मग ती होऊ द्यायची नसेल तर मग आपल्याला काय करावं लागेल, तर शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं म्हणायच्या ऐवजी शिवाजी महाराजांनी सुरतकरांकडून सुरतेची लूट केली म्हणायची नाही, मग काय म्हणायचं तर सुरतेमधून संपत्ती जी जमा केली ती औरंगजेब बादशहाने शाहिस्ते खानाला स्वराज्यावर पाठवल्यानंतर जो काही युद्धखर्च शिवाजी महाराजांना करावा लागलेला होता त्या बदल्यामध्ये शिवाजी महाराजांनी सुरतकरांकडून म्हणजे बादशहाच्या व्यापारी शहरामधून श्रीमंत लोकांच्याकडून ही संपत्ती वसूल करून युद्ध खर्च भरून काढला असं म्हणावं असं काही जणांचं म्हणणं आहे. खरं तर आपण या गोष्टीकडे बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की जवळजवळ साडेतीन वर्ष शाहिस्ते खान स्वराज्यामध्ये होता. स्वराज्यामध्ये त्याने प्रचंड लुटालूट केली आणि त्याच्याबरोबर लढत असताना प्रचंड युद्ध खर्च हा शिवाजी महाराजांना करावा लागला आणि हा युद्ध खर्च मोगलांमुळे करावा लागल्या कारणामुळे आपण तो मोगलांकडूनच वसूल करायचा, कारण शिवाजी महाराज काय आपल्या जनतेवर अधिकचा कर लादून तो युद्ध खर्च भरून काढणार नव्हते किंवा रिकामा झालेला खजिना भरून काढणार नव्हते. आणि त्यासाठी म्हणून शिवाजी महाराजांनी सुरतेसारख्या सधन संपन्न अशा नगराची निवड ही खर्च झालेली संपत्ती वसूल करण्याकरता केलेली होती. खरं तर शाहिस्ते खानाने तीन साडेतीन वर्षाहून अधिक काळ स्वराज्याची जी लूट केली, ही जी काही क्रिया आहे त्याने केलेली, त्या क्रियेची प्रतिक्रिया म्हणजे शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करणं हे आहे. मग सुरतेवर स्वारी करून शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असं म्हणण्यामुळे शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला काही कमीपणा येतो का? खरं तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मध्ययुगाचा काळ किंवा त्या पूर्वी देखील शत्रू राज्यावर आक्रमण करणे आणि शत्रू राज्यावर आक्रमण करून तेथील धनिकांना, संपन्न शहरांना लुटणे आणि संपत्ती पैदा करणे ही परंपरागत चालत आलेली राजकारणाची रीत आहे. आणि सर्वच राज्यकर्ते त्या पद्धतीचा वापर हा प्राचीन काळापासून करत आले. मध्ययुगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या पद्धतीचा वापर हा शत्रू राष्ट्रांच्या विरोधामध्ये के-, केला जात होता. आक्रमक असणाऱ्या इस्लामी राज्यकर्त्यांनी एतद्देशीय नगरांची लूट केली, मंदिरांची लूट केली, त्याच पद्धतीने शिवाजी महाराजांनी देखील सुरतेवर आक्रमण करण्याच्या पूर्वी आपला एक दूत इनायत खानाकडे पाठवलेला होता. आणि इनायत खान हा जो सुरतेचा कोतवाल होता, अधिकारी होता, त्याच्याकडे आपला दूत पाठवून त्यांनी पन्नास लाख रुपयांची खंडणी ही सुरतेतील श्रीमंत व्यापाऱ्यांना मागितलेली होती की जर तुम्हाला मी सुरतेची लूट करू नये असं वाटत असेल तर तुम्ही मला खंडणी दिली पाहिजे. मी उद्या सुरतेपुढे येतो आहे, सुरतेजवळ येतो आहे, सुरतेसमोर येतो आहे, त्यावेळेला जर ही खंडणी तुम्ही दिली नाही तर मी सुरतेची लूट करेन, असं शिवाजी महाराजांनी आपला दूत पाठवून इनायत खानास आणि सुरतेतील व्यापाऱ्यांना सांगितलेलं होतं. परंतु शिवाजी महाराज ज्यावेळेला सुरतेसमोर जातात तेव्हा या व्यापाऱ्यांचा, सुरतकरांचा, इनायत खानाचा कोणीही व्यक्ती शिवाजी महाराजांनी मागितलेली रक्कम द्यायला येत नाही. त्यावेळेला सलग चार दिवस शिवाजी महाराज सुरतेची लूट करतात. आता सुरतेची लूट शिवाजी महाराजांनी केली असं म्हणण्यामध्ये शिवाजी महाराजांना कोठेही कमीपणा येत नाही, हे आपण सर्व शिवभक्तांनी लक्षात घेतलं पाहिजे. जर शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली नाही असं जर आपण म्हणालो तर मराठ्यांनी इंग्रजांच्या राजापूरची वखार असेल, हुबळीची वखार असेल किंवा धरणगावची वखार असेल, ती लुटली म्हणायची की नाही? आदिलशाही राज्यामध्ये असणारं बसनूर सारखं शहर शिवाजी महाराजांनी लुटलं म्हणायचं की नाही? आणि मग सुरत लुटली नाही जर असं आपण म्हणणार असू तर मग ह्या सर्व शहरांचं काय केलं असं आपण म्हणायचं? त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मध्ययुगातील राजनीतीमध्ये बसणारी अशा प्रकारची ही गोष्ट आहे. शत्रूकडून संपत्ती वसूल करायची असेल तर शत्रूच्या सदन शहरांची लूट करावीच लागते. मोगली प्रदेशातील अनेक शहरांना मराठ्यांनी लुटलेलं आहे, आदिलशाही प्रदेशातील अनेक शहरांना मराठ्यांनी लुटलेलं आहे. आणि लुटणं ही तत्कालीन बाब होती. आपल्याला माहीत आहे की जेधे शकावलीसारखं तत्कालीन साधन असेल, सभासद बखरींसारखं साधन असेल, म्हणजे मराठी बखरींच्या मध्ये देखील तत्कालीन साधनांच्या मध्ये शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली असंच म्हटलेलं आहे.
किंवा इतर मोहिमांच्या बद्दल जी तत्कालीन जी काही कागदपत्र आपल्याला आढळतात त्याच्यामध्ये देखील शिवाजी महाराजांनी मराठ्यांनी अमकं अमकं नगर लुटलं असं म्हटलेलं आपल्याला आढळतं. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट करत असताना देखील इतर लुटारूंप्रमाणे शिवाजी महाराजांनी नीती अजिबात सोडली नाही. म्हणजे सुरतेतील एक पारीख नावाचा व्यापारी नुकताच निधन पावलेला होता, तर त्याच्या वाड्याला संरक्षण देण्याचं काम, तो दानशूर होता आणि अनेक धार्मिक कार्यक्रमांना त्याने मदत केलेली असलेली शिवाजी महाराजांना समजल्यानंतर त्याच्या घराला त्यांनी संरक्षण दिलं. इतकंच नाही तर एक ख्रिश्चन पादरी ज्यावेळेला शिवाजी महाराजांच्याकडे येतो आणि आपल्या चर्चची लूट करू नये, गरीब ख्रिस्ती जनतेला लुटू नये असं विनंती शिवाजी महाराजांना करतो, तेव्हा त्यांनाही संरक्षण द्यायचं काम शिवाजी महाराज करतात. कुठेही शिवाजी महाराजांनी सुरतेच्या लुटीमध्ये कत्तली केलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही. उलट इनायत खानाने पाठवलेला एक मारेकरी शिवाजी महाराजांच्या अंगावर धावून येतो आणि शिवाजी महाराजांना जिवे मारण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा हात हवेतल्या हवेत छाटल्यानंतर शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांनी तो वेगाने धावून आल्यामुळे शिवाजी महाराजांच्या अंगावर कोसळतो आणि त्याचा हात तुटलेला असल्याने त्याचं रक्त शिवाजी महाराजांच्या अंगावर पडायला लागतं आणि नक्की काय घडलेलं आहे कळत नाही. त्यावेळेला काही संशयितांना ज्यांना पकडून आणलेलं आहे त्यांना मराठी सैनिक मारायला लागतात. त्यावेळेला शिवाजी महाराज लगेच तातडीने उभे राहून हे हत्यासत्र थांबवतात. कुठेही शिवाजी महाराजांनी स्त्रियांना मराठ्यांनी शिवाजी महाराजांनी पकडलेलं पाहायला मिळत नाही. मंदिरांचा असेल, मशिदींचा असेल, विध्वंस केलेला, धर्मस्थळांचा विध्वंस केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. स्त्रियांना पकडलेलं पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपण बघतो किंवा धर्मग्रंथांचा विटंबना धर्मग्रंथांची केलेली बघायला मिळत नाही. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की लूट करणे हे तत्कालीन राजनीतीत बसणारे आणि त्याही पेक्षा शत्रूला कोंडीत पकडण्यासाठी, शत्रूचं मनोधैर्य ढासळविण्यासाठी करावयाची एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची ही गोष्ट होती. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूटच केलेली होती असं म्हणण्यामध्ये शिवाजी महाराजांच्या मोठेपणाला कोठेही काहीही कमीपणा येत नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांनी ज्या सुरतेची लूट केलेली होती ते सुरत म्हणजे आजचं सुरत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते सुरत म्हणजे औरंगजेब बादशहाचं सुरत, औरंगजेब बादशहाचं व्यापारी शहर असणारं सुरत हे शिवाजी महाराजांनी लुटलेलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून तत्कालीन राजकीय पद्धतीनुसार अशा प्रकारच्या गोष्टी सर्वच राज्यकर्ते करत असत. त्यामुळे शिवाजी महाराजांनी केलं ते चुकीचं आणि इतरांनी केलं ते बरोबर असं होत नाही. आणि त्यामुळे शिवभक्तांनीही हे लक्षात घेणं गरजेचं आहे, किंवा तुम्हा आम्हा सगळ्यांनी, की इतिहासाकडे वर्तमानातून बघून चालणार नाही. वर्तमानातून जर आपण इतिहासाकडे बघायला लागलो तर वर्तमानामध्ये अनेक प्रश्न कारण नसताना आपण नव्याने निर्माण करू आणि ते निर्माण करायचे नसतील आणि सामाजिक सौहार्द टिकवून ठेवायचा असेल तर आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की इतिहास हा वर्तमानातून न पाहता त्या त्या काळाच्या चष्म्यातूनच आपण बघणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वांनी ते करावं, कारण अजूनही याच्यावर आणखी खल मोठ्या प्रमाणावर होईल असं दिसायला लागलेलं आहे. कारण या घटनेचं राजकारण होत आहे. राजकारण झाल्यानंतर पक्ष, प्रतिपक्ष आणि दोन्हीकडील पक्ष एकमेकांवर टीका करतायत, मग कोणी असं कोणी तसं म्हणतंय. परंतु आपण सर्वांनी, सर्वसामान्य जनतेने हे लक्षात घ्यायला हवं. राजकारण्यांना राजकारण करू द्या, कुणाला कोणती बाजू घ्यायची आहे घेऊ द्या, परंतु इतिहासातील गोष्टींकडे आपण त्या त्या काळाच्या दृष्टिकोनातून पाहायला शिकूया. आणि प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या काही कागदपत्रांमध्ये इतर ठिकाणी मराठ्यांनी केलेल्या लुटींचा उल्लेख शब्दशः लूट असाच आहे. म्हणजे शिवाजी महाराज ही एखाद्या ठिकाणाची शक्तीच्या साह्याने, ताकदीच्या साह्याने, बळजबरी जंगम मालमत्ता हिसकावून घेणं ही जी गोष्ट आहे याला लूट असंच म्हणताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आपण या गोष्टीकडे वर्तमानातून बघू नये असं मला वाटतं. आणि राजकारण्यांना काय राजकारण करायचं आहे करू द्या, त्याच्याही फंदात आपण फारसं पडू नये आणि जी वस्तुस्थिती आहे ही आपण जाणून घ्यावी अशी एक माझी अपेक्षा होती, ती तुमच्यापुढे मांडावी या विचाराने मी आपल्यापुढे आलेलो होतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण तो लाईक करावा, शेअर करावा. हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं आणि आपण सगळ्यांनी विषयाकडे वस्तुस्थितीच्या दृष्टिकोनातून, वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून पाहावं असं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.